भिगवणच्या जवळ उजनीच्या पसरलेल्या बॅकवॉटरवर सकाळची रम्य सुरुवात होते. सकाळचे कोवळे ऊन आणि पाण्यावर पसरलेल्या सोनेरी रंगाच्या छटा हा नजारा पाहण्यासारखा असतो. शेकडो पक्ष्यांचा थवा या पाणथळ जागेच्या व पाण्याच्या सानिध्यात विहार करत असताना त्यांना पाहताना पक्षीप्रेमींचे ध्येयभान हरवते. तर पाण्यामधील माशांवर उदरनिर्वाह करणारी मंडळींची लगबग चालू होते. मासे पकडण्याच्या तयारीत असणारे स्थानिक लोक पाण्यात मासे पकडण्याची जाळी सोडण्याच्या कामात व्यस्त असतात. पाणथळ व दलदलीच्या भागात पोट भरण्यासाठी व आराम करण्यासाठी आकाशामध्ये विहार करणारा पक्ष्यांचा थवा हळूहळू या भागात एकत्रित उतरण्याच्या तयारीत असतो. सुरक्षित जागा शोधून उतरताना पक्षी घिरट्या घालतात तेव्हा तो नजारा पक्षीप्रेमींसाठी आणि स्थानिकांसाठी सुखद अनुभूती देऊन जातो. पुणे, सोलापूर आणि नगर या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर असणाऱ्या या ठिकाणी पक्षी अभ्यासकांची आणि वन्यजीव छायाचित्रकारांची पक्ष्यांचा अभ्यास करण्यासाठी व छायाचित्रे काढण्यासाठी लगबग असते. भिगवणच्या आसपास या बॅकवॉटरच्या कडेला अनेक छोटी मोठी गावे असल्याने व त्या गावामध्ये स्थानिक पातळीवर पक्षीप्रेमींसाठी सर्व सोयी उपलब्ध असल्याने दरवर्षी हजारो पक्षीप्रेमी, वन्यजीव अभ्यासक व संशोधक भारतातील विविध राज्यातून व बाहेरील देशातून सुद्धा भेट देण्यासाठी या भागात येत असतात. डिसेंबर ते मार्च हा कालावधी पक्षीप्रेमींसाठी एक पर्वणी असते, कारण या कालावधीत हजारोंच्या थव्याने या ठिकाणी पक्षी दाखल होत असतात. एशियन ओपन बिल म्हणजेच आशियाई मुग्धबलाक किंवा उघड्या चोचीचा करकोचा या पक्ष्यांचा थवा पाण्यातील मृदुकाय प्राणी, खेकडे, बेडूक, कीटक, गोगलगाई, शंख इत्यादी खाण्यासाठी दलदलीच्या व पाणथळ जागेवर सकाळी विश्रांतीसाठी बसलेला होता.
या पाणथळ जागेवर स्थलांतरित आणि स्थानिक स्थलांतरित पक्षी जरी दिसत असले तरी फ्लेमिंगोला बघण्याची मजा एक निराळीच असते.
भिगवणला मोठ्या संख्येने पक्षीप्रेमी व अभ्यासक भेट देतात ते इथं येणाऱ्या फ्लेमिंगो पक्षामुळे. फ्लेमिंगो पक्षाला रोहित पक्षी या नावाने देखील संबोधले जाते.
विशिष्ट प्रकारचे शेवाळे खाल्ल्यामुळे फ्लेमिंगो पक्ष्यांच्या पंखाखाली गुलाबी रंगाचा भाग किंवा छटा तयार होतात. हवेमध्ये उडताना या पक्ष्यांच्या पंखाखालील गुलाबी रंगाचा भाग सहज नजरेस पडतो. त्यामुळे या पक्षाला अग्निपंख या नावाने देखील ओळखले जाते. हा पक्षी स्थानिक स्थलांतरित असल्यामुळे मार्च महिन्यापर्यंत या भागात मुक्कामी असतो. भारतात आढळणारे फ्लेमिंगो पक्षी गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यातील खारट व दलदलीच्या वाळवंटी प्रदेशातील रहिवासी आहेत. पावसाळ्यात या भागात उथळ पाणी असल्याने त्यांना मुबलक प्रमाणात खाद्य उपलब्ध असते. निर्मनुष्य आणि निर्जन स्थळे असल्याने कच्छच्या या भागात फ्लेमिंगो चिखलांचे छोटे छोटे ढिगारे तयार करून घरटे बनवतात व बनवलेल्या घरट्यात मादी अंडे घालते. नर आणि मादी दोघे मिळून अंडे उबवण्याचे व घरटे बांधण्याचे काम पार पाडतात. घरट्यातील पिल्लं जन्मल्यानंतर पहिले 6 दिवस नर व मादी पिल्लांच्या देखरेखीसाठी घरट्याच्या जवळ राहतात. 15-20 दिवसानंतर पिल्लं आपले घरटे सोडून समूह तयार करतात. फ्लेमिंगो नर मादी त्यांना सोडून वेगळे होतात. अशी पिल्लं समूहाने एकत्रित फिरू लागतात. यालाच मायक्रो कॅच या नावाने ओळखले जाते. फ्लेमिंगोची घरटी बांधण्याची पद्धती, त्यानंतर त्या घरट्यातून फ्लेमिंगोची पिल्लं बाहेर पडून एकत्रित राहण्याची पद्धती, हे सर्व पक्षी अभ्यासकांसाठी एक आश्चर्याची बाब आहे. पाणथळ व दलदलीच्या या भागात शेकडोंच्या संख्येने पक्ष्यांचा अधिवास असतो. वेगवेगळ्या प्रजातींचे पक्षी येथे समूहाने एकत्रित पाहायला मिळतात. स्थानिक मच्छीमार आणि पक्षी यांच्यातील आंतरक्रिया ही नित्याचीच बाब असते. दलदलीच्या या भागात पक्ष्यांसोबत मानवाच्या हालचाली दिसून येतात.
मासे पकडण्यासाठी जाळी लावणे, मासेमारी करणे, जाळी गोळा करण्यासाठी फिरणे किंवा इतर कामासाठी या भागात फिरणे, या सर्व गोष्टीमुळे या पक्ष्यांच्या दैनंदिन जीवनक्रियामध्ये अडथळा निर्माण होतो. अडथळा निर्माण झाला की हे पक्षी आकाशात थव्याच्या थव्याने उड्डाण करतात. अडथळा दूर झाला किंवा धोका टळला की हे सर्व पक्षी पुन्हा हळूहळू एकत्रित येऊन जमिनीवर उतरतात व खाद्यान्न शोधण्याच्या तयारीला लागतात. स्थलांतरित होऊन येणारे गुल किंवा सिगल पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून या पाणथळ जागेत वास्तव्यासाठी असतात. जाड व लांब चोच असणारे हे पक्षी मासे पकडून खाण्यात तरबेज असतात. यांच्याच समूहामध्ये शांत स्वभावाचा एकटाच बसलेला पेंटेड स्टॉर्क म्हणजेच चित्रबलाक हा पक्षी दिसला, जो विशिष्ट रंग व आकारामुळे सहज लक्ष वेधून घेतो. नर आणि मादी दिसायला अगदी सारखेच असतात. एका ठिकाणी ध्यानस्थ होऊन पाण्यातील जीव पकडून खाणे हे याचे वैशिष्ट्य.
पर्यावरणातील मानवी हस्तक्षेप हा संपूर्ण पर्यावरणालाच नाही तर परिसंस्थेला बाधा ठरत आहे. त्यामुळे पर्यावरणातील मानवाने हस्तक्षेप टाळला पाहिजे.
स्थलांतरित होऊन येणारे फ्लेमिंगो पक्षी आपल्यासोबत प्रौढ पिल्लांना घेऊन फिरत असतात. प्रौढ पिल्लांच्या पिसांचा व चोचीचा रंग वयस्क फ्लेमिंगोच्या रंगापेक्षा वेगळा असतो. पाणथळ व दलदलीमधील शैवालवर्गीय वनस्पती, कीटक खाण्यासाठी या पक्ष्यांच्या चोचीची रचना इतर पक्ष्यांच्या चोचीपेक्षा निराळी असते. खाऱ्या व गोड पाण्यातील खाद्य चोचीच्या आधारे व उंच मानेमुळे त्यांना वाकून सहज खाता येते. फ्लेमिंगो एकत्रित व थव्याने राहत असल्याने अधिक सुरक्षित असतात.
वयस्क फ्लेमिंगोच्या हालचाली लक्ष वेधून घेणाऱ्या असतात. पंखांच्या, मानेच्या किंवा एकत्रित चालण्याच्या त्यांच्या या हालचाली उल्लेखनीय व मनमोहक असतात. चिखलामध्ये किंवा दलदलीमध्ये असणारे कीटकवर्गीय जीव खाण्यासाठी फ्लेमिंगो विशिष्ट प्रकारच्या हालचाली करून त्यांना संभ्रमित करतात आणि कीटकांना पकडून खातात. हे कसब त्यांना कोणी शिकवले कोण जाणे, पण पाहणाऱ्याला मात्र ते डान्स करतात असा भास झाल्याशिवाय राहत नाही. ब्लॅक विंग्ड स्टिल्ट म्हणजे शेकाट्या नावाचा पक्षी फ्लेमिंगोच्या अलीकडे एका पायावर शांत उभा असलेला जोडीने दिसला. परंतु कोणास ठाऊक अचानक काय झाले, त्यांच्या समूहामध्ये कोणत्या तरी कारणाने भांडणे लागली आणि ते समूहाने भांडू लागले. बराच वेळ पाण्यात आराम करणाऱ्या फ्लेमिंगोचा थवा अचानक सतर्क झाला. काहीतरी धोका असल्याचा भास त्यांना झाला असावा. क्षणात सर्व फ्लेमिंगो आकाशात भरारी घेऊन उडू लागले. त्यांच्या उडण्याने आसपासचा परिसर गुलाबी झाला. अग्निपंखांच्या आकाशातील विहाराने मन अगदी प्रसन्न झाले.